आसू सरले सरले आता हुंदके उरले. काश्मीरच्या पहलगाम या पुरुष मंडळी मारली गेली. नमस्कार, मी सायली आपलं Marathi Bookshelf या चॅनलवर स्वागत करते. संपूर्ण भारत पहलगाममधील घटनेमुळे हादरून गेला आहे. सगळ्यांचीच मनं सुन्न झाली आहेत. अशा वेळी ज्या कुटुंबियांवर ही शोककळा पसरली आहे त्या कुटुंबियांतल्या महिलांसाठी, ज्यांनी आपल्या नवऱ्यांना, घरातल्या कर्त्या पुरुषांना गमावलं आहे, त्यांच्यासाठी खानदेशच्या कवयित्री संत बहिणाबाई यांची ही कविता सांत्वनपर. आजच्या या व्हिडिओमध्ये मी त्या कवितेचं अभिवाचन करत आहे. आता माझा माले जीव. अरे रडता रडता डोळे भरले भरले, अरे रडता रडता डोळे भरले भरले, आसू सरले सरले, आसू सरले सरले, आता हुंदके उरले. आसू सरले सरले, आसू सरले सरले, माझा मलेच इसावा. आस आसवा बगर, आस आसवा बिगर, रडू नको माझ्या जीवा. सांग सांग धरती माता, सांग सांग धरती माता, कशी अशी जादू झाली, अशी कशी जादू झाली. सांग सांग धरती माता, अशी कशी जादू झाली, अशी कशी जादू झाली. झाड गेलं निघसनी, झाड गेलं निघिसनी, मागे उरली सावली, मागे सावली उरली. देव गेले देवाघरी, देव गेले देवाघरी, आठी ठेईसणी ठेवा, आठी ठेईसणी ठेवा. डोळ्यापुढे दोन लाल, डोळ्यापुढे दोन लाल, रडू नको माझ्या जीवा, रडू नको माझ्या जीवा, रडू नको माझ्या जीवा, तुला रड्याची रे सव. रडू हासव रे जरा, रडू हासव रे जरा, त्यात संसाराची चव. रडू हासव रे जरा, त्यात संसाराची चव. कुंकू पुसल पुसल, कुंकू पुसल पुसल, आता उरल गोंधण, आता उरल गोंधण. तेच देईन देईन नशिबाले आवतन, नशिबाले आवतन. जरी फुटल्या बांगड्या, जरी फुटल्या बांगड्या, मन गटी करतुत. जरी फुटल्या बांगड्या, मन गटी करतुत, तुटे मंगय सुतर उरे गयाची शपथ. आज सगळ्यांच्या मनात जी धगधगती आग आहे, संताप आहे, तो संतापच ह्या कडव्यातनं व्यक्त होत आहे. जरी फुटल्या बांगड्या मन गटी करत उत, तुटे मंगय सुतर उरे गळ्याची शपथ. नका नका आया बाया, नका नका आया बाया, नका करू माझी कीव, झालं माझं समाधान आता माझा माले जीव.
तर आजची ही कविता संत बहिणाबाईंनी बऱ्याच वर्षांपूर्वी लिहिली होती, पण कोविडमध्ये म्हणा किंवा आत्ताच्या या प्रसंगातून म्हणा, ती आजही अशा महिलांना एक मनाची उभारी, धीर, सांत्वन देऊन जाते. तर ही बहिणाबाईंची कविता आपणास कशी वाटली, या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतंय हे कमेंट बॉक्समध्ये अभिप्राय देऊन जरूर कळवा. Stay tuned till next video and goodbye.